नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलवर. तर गुढीपाडव्याचे एक दिवस अगोदरचा हा व्हिडिओ आहे. दुपारची वेळ होती आणि अगदी आता उन्हाळा चालू झालेला आहे, तर असं म्हणावं लागेल की झोपेचीच वेळ होती. आणि इथे कोणीतरी आम्हाला कस्टमर आलेलं होतं कोंबडा नेण्यासाठी. तर असा गैरसमज झाला होता की मी कोंबडा ऐकले आणि ते कोंबडा बोलले आणि मी म्हटलं की नाही, आता मी कोंबडा सेलिंग करायचं बंद केलेलं आहे. तर नंतर यांना फोन केल्यानंतर कळलं की नाही, कोंबडेच पाहिजे, त्यांना कोंबडे पाहिजे होते. तर त्यामुळे मी लगेच तयार झाले आणि आता मी म्हटलं की अगदीच यांना किती कोंबडे पाहिजे होते सगळं आपल्याला तिथेच विचारून घ्यावं लागतं गेटवरती, तुम्हाला किती किलोचे कोंबडे वगैरे पाहिजे आहे. तर त्यांना पाहिजे होते 3 कोंबडे. मी त्यांना सांगितलं होतं की 2 किलोचे जे कोंबडे आहेत, प्रत्येकी कोंबडा 2 किलोच्या पुढेही भरतो. आता कोंबडे मोठे मोठे झालेले आहेत. तर ते म्हटले काही हरकत नाही आहे, तर मी 6 किलोपर्यंत कोंबडे घेऊन जाऊ. तर मग मी आतमध्ये गेले पोल्ट्रीमध्ये. तर छोट्या पोल्ट्रीमध्ये इथे कोंबडे शिफ्ट केलेले आहेत. तसं मी कालच व्हिडिओ टाकलेला आहे की आम्ही सगळं जे कोंबडा आहे तर एका छोट्या पोल्ट्रीमध्ये ते शिफ्ट केले आहे. तर मी आपल्याला जे व्हिडिओ आहे स्टेप बाय स्टेप बघायला मिळणार आहे. तर ह्या गोष्टी तुमच्यासाठी आता नवीन राहिलेल्या नाही आहेत की ही पोल्ट्री तुम्ही तूस टाकताना पण बघितलेली आहे आणि सगळ्याच गोष्टी ज्या आहेत ह्या तुम्ही बघितलेल्या आहेत. तर ह्या पोल्ट्रीमध्ये एकदम डिटेलमध्ये आणि क्लीन आपण जवळून व्हिडिओ घेणार आहोत की किती कोंबडे शिफ्ट केलेले आहेत. तर 150 कोंबडे इथे शिफ्ट केलेले आहेत आणि मोठे मोठे कोंबडे सगळे इथे शिफ्ट केले आहेत. प्रत्येक कोंबडा हा 2 किलोच्या पुढे जातो. तर इथे त्यांनी मला सांगितलं होतं की साधारण 6 किलो तरी आम्हाला पाहिजे आहे. तर मी इथे त्याच अंदाजाने 3 किलोचे 3 कोंबडे पकडले, म्हणजे 6, 6, 6.25च्या आसपास जातील, तर असा अंदाज होता. आणि इथे मी 3ही कोंबडे पकडले. तर दुपारची वेळ होती आणि वार होता, तर सोमवार होता आणि सोमवारी आमच्या इकडे कोणीच कस्टमर येत नाही आहे. पण हे कस्टमर नवीनच होतं किंवा यांच्या ओळखीचं होतं, कारण यांना फोन केलेला होता की कोंबड्या मला पाहिजे आहे आणि हे हो म्हटले होते. तर सोमवारी आमच्यामध्ये कोणी खात नाही आहे, पण उपवासाचा दिवस असतो आणि महादेवाचा वार म्हणून आम्ही इथे खात नाही आहे. तर ते मुलं होते, छोटी छोटी मुलं 2, तुम्ही बघू शकता किती सुंदर पद्धतीने त्यांनी कोंबडे पकडले होते. आणि यांच्याबरोबर जे एक मोठा माणूस जेंट्स कोणीतरी होतं ना, तर ते एकदम लांब कोपऱ्यात उभे होते, जसे की त्यांना कोंबडे वगैरे हात वगैरे लावायचा नव्हता किंवा कारण आदिती अजिबात कोंबड्याला हात लावत नाही आहे आणि आर्यन देखील घरी नव्हता. तर त्याला जायचं होतं मढी मायंबाला दर्शनाला. गुढीपाडव्याच्या अमावस्याच्या वेळेस एक दिवस मंदिर उघडतं तर तिथे दर्शन घ्यायला जायचं होतं, तर तो पण घरी नव्हता. त्यामुळे माझी एकटीचीच फजिती झाली. दरवेळी मी कस्टमरला सांगत असते की तुम्ही तुमच्या हाताने पकडून घ्या, म्हणजे बांधतात पण ते बरेचसे चांगले कस्टमर असतात. पण हे मुलं खूप छान होते, त्यांच्या मदतीने जे आहे तर हे कोंबडे जे आहे ते बांधून पण झाले. आणि आधी ती शूटिंग करत होती, कारण तिला बिलकुल आवडत नाही कोंबड्यांना हात लावायला, तिला खूप जास्त भीती वाटते. तर अशा पद्धतीने कोंबडे जे आहे तर 2च पकडले, 3 कोंबड्यांचं वजन केलं आणि ते साधारण 8-9 किलोच्या आसपास बसलेलं होतं. म्हणजे ज्या प्रत्येकी कोंबडा जो आहे 8-1 किलोपर्यंत गेलं असावं. मग ते लगेच नाही बोलले की एवढे नाही पाहिजे मला, 6 किलोच्या आसपास पाहिजे. तर मग आम्ही 2 किलोचे जे आहे तर त्याचंच वजन केलं आणि मग पूर्ण जे आहे 200 रुपये किलोनेच मी इथे लावलेलं आहे. आणि आता नॉनव्हेजचे रेट वाढलेले आहे, तर पुन्हा 250 रुपये किलोचा कोंबडा करण्यात येणार आहे, कारण उन्हाळ्याने जे आहे पक्षी मरण्याचं प्रमाण वाढलेलं आहे.
त्यामुळे आता इथे 250 रुपये किलोनीच इथे कोंबडा विकला जाणार आहे. 200 रुपयाचा रेट आता इथे पुढे वाढणार आहे आणि हा लास्ट आहे की 200 रुपये किलो इथे मी कोंबडा सेल करत आहे. तर जशी गिऱ्हाईक येणार आहे तसं मी इथे मॅनेज करणार आहे. तर मी इथे 200नीच लावला होता आणि हे दोन कोंबड्यांचे झालेले आहेत, तर 900 रुपये झालेले होते. तर अशा पद्धतीने इथे कोंबडा सेल झालेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत चला टाटा, बाय बाय.